मुंडेसाहेबांनी त्यांच्या जिवंतपणीच मला वारस घोषित केलं, त्यामुळे त्या वारशासोबत संघर्ष आणि कटकारस्थान सुद्धा माझ्या वाटेला आलं असं वक्तव्य मंत्री Pankaja Munde यांनी केलेलं आहे. Latur मध्ये स्वर्गीय Gopinath Munde यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करत असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे झालं अनावरण.
Latur चे पालकमंत्री माननीय Latur चे पालकमंत्री माननीय Latur चे पालकमंत्री माननीय Latur चे पालकमंत्री.
यावेळेस Pankaja Munde बोलत होत्या.
माझ्या तोंडातून, माझ्या वडिलांनी त्यांच्या तोंडातून सांगितलंय, माझा वारसा आहे, केवढी मोठी जबाबदारी आहे. या सुईच्या टोका एवढी जरी जर त्याला धक्का लागला तर मला खूप वाईट वाटेल. आणि म्हणून मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण स्वर्गातल्या माझ्या बापाची मान कशी वाईट होईल, टाईट होईल असंच वागायचा प्रयत्न करते.
मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच, पण मी सावलीसारखं अगदी कॉलेज बुडवून सुद्धा, मग पहिली संघर्ष यात्रा असेल की नव्याण्णवची परिवर्तन यात्रा असेल की गोदाकाठची यात्रा असेल, तो संघर्ष मी पाहिला.